कारण नागराज आणि अ, त्याचे जे ॲक्टर्स आहेत त्यांचं गाव अ, आणि माझं गाव काही फार अंतर नाही. तिथं अ, पडद्यांवरती अ, त्याच कागदाच्या च- वरची जी असणारी चित्र आहेत ती चित्र अ, चालती बोलती करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं चित्रांमधल्या बारकाव्यांवरती लक्ष द्यायला लागतं अ, एक चित्रकार म्हणून, त्याच गोष्टी किंवा ती सवय अ, मला इथे जास्त उपयोगी पडली. अ, बऱ्याचदा डोळ्यांना बोलणं हा प्रकार असतो ना, की अ, फक्त डोळे बोलतायत, तर तशा प्रकारचे पण खूप एक्सप्रेशन्स आहेत.
एक की अं, ह्यांनी एवढ्या सेफ पद्धतीनं मला पाडलं ना की मला मला तर काय जाणवलं नाही.
मग ते डमी लाकडं म- बनवले होते ना, ते काय व्हायचे, मारताना ते जोरात मारायचं ना, ते चाप्प करून लागायचं, चापकावून लय जोरात, आणि ते लागायचं. आता सीन तर चालू आहे, मग ही काय कसं लागलं कसं म्हणायचं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ प्रीमियर. मराठीत विविध जॉनरचे, विविध कॉन्टेंटचे चित्रपट येत असतात, मात्र एका चित्रपटाच्या टीजरने सगळ्यांची उत्कंठा वाढवली आहे. सजना चित्रपटाबद्दल म्हण- म्हणते मी, कारण त्या चित्रपटातल्या रंगसंगती बघितलं की अर्थात या चित्रपटाचे दिग्दर्शक, पटकथा ज्यांनी केलेली आहे, कथा आहे, मला वाटतं मल्टी टॅलेंटेड, मल्टीटास्किंग आहेत shashikant dhotre जे आहेत आपल्यासोबत आणि त्यांच्या चित्रपटाची ही संपूर्ण टीम. खूप खूप स्वागत आहे तुमचं सकाळमध्ये. आणि सगळ्यात आधी टीजर खूप उत्तम आहे, म्हणजे तुम्हाला अर्थात प्रतिक्रिया मिळाल्या असतील विविध, चित्रपटाचं गाणंही आलेलं आहे, पण विशेष करून शशिकांतजी मला सांगा टीजरसाठी काय तुम्हाला फीडबॅक्स मिळतोय सध्या तरी?
टीझरसाठीचे फीडबॅक्स दोन तीन गोष्टीला घेऊन आहेत. एक अ, एक त्याच्या व्हिज्युअल्सला घेऊन, अ, म्हणजे असं असं आपल्याला मराठी सिनेमात अ, बघायला मिळत नाही. दुसरं अ, त्यातल्या डायलॉग्सला घेऊन, ज्याच्यामुळं लोकांना ते खूप कनेक्ट होतं ग्राउंडशी किंवा गाव ग्रामीण भागाशी, आपल्या कल्चरशी. आणि अ, तिसरं एकंदरीत त्या प्रतिक्रियांमधनं एक उत्सुकता पण दिसते लोकांची की अ, काय असेल सिनेमात, कसं म्हणजे काहीतरी खास बघायला मिळणार आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया येतात.
पण कागदावर तुम्ही रंग भरता, पण याच्या चित्रपटातले रंग तुम्ही कशा पद्धतीने भरलेत, ते कलाकारांच्या माध्यमातून असेल किंवा मग ते त्याच्यातले डायलॉग, सीन्स आणि या सगळ्या गोष्टी, तो काय विचार असतो जेव्हा अ, कागद असतं आणि आता हा चित्रपटाचा सगळा पॅलेट तुम्ही रंगवलाय?
कागद कागदावरचं चित्र फक्त मी आणि चित्र दोघंच बोलत असतो. अ, इथं बदल असा आहे की इथं अ, पडद्यांवरती अ, त्याच कागदाच्या च- वरची जी असणारी चित्र आहेत ती चित्र अ, चालती बोलती करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अ, ते कॅरेक्टर्स चित्रांसारखेच पडद्यावरती फिरतात, वावरतात, कारण अ, त्याला त्या प्रकारे शूट केले गेले, त्याला त्या प्रकारचं कॉस्ट्युम आणि रंग ह्या सगळ्या गोष्टींचा खूप विचार करून कॉम्पोजिशन या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर अ, नक्कीच बदल आहे की अ, ह्या अर्थाने की चित्र आणि मी दोघं एक दोघंच असतो.
हं.
मात्र इथं ते व्यक्ती आहेत, त्यांच्या जोडीला संगीत आहे, कॅमेरा, लाईट, म्युझिक, ह्या शब्द म्हणजे कविता, गाणं, ह्या सगळ्या गोष्टींची जोड आहे.
हं.
वेगवेगळे सीन आहेत, त्याच्यात काही भावनिक आहेत, काही रोमॅन्टिक आहेत, काही सामाजिक आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे सीन. ह्या सगळ्यांमुळं ती चित्र खूप चालती बोलती किंवा जास्त इंटरेस्टिंग वाटत आहेत आत्ता पडद्यावर.
हं. पण चित्रांमुळे आणि त्या सगळ्यामुळे कुठेतरी ती एक वेगळी शांतता असते, ते कॉन्सन्ट्रेशन आणि या सगळ्या गोष्टी, त्याचा अर्थात तुम्हाला याच्यात फायदा कशा पद्धतीने झालाय, की कुठलीतरी गोष्ट आहे किंवा सीन करतोय त्याच्यातले काहीतरी बारकावे क्रिएटिव्ह पद्धतीने ते तुम्हाला कसे इथे आणता आलेत का काही?
हां, साहजिकच. जसं चित्रांमधल्या बारकाव्यांवरती लक्ष द्यायला लागतं एक चित्रकार म्हणून, त्याच गोष्टी किंवा ती सवय मला इथे जास्त उपयोगी पडली.
हं.
म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून, म्हणजे की कॅरेक्टर कसे असावे, त्यांचे केस कसे असावे, कपडे कसे असावेत, त्याचे रंग कसे असावे, प्रत्येक सीननुसार ह्या अत्यंत बारकाव्यांचा मला फार उपयोग झाला. इवन त्याला संगीत कसं असावं, शब्दांची रचना जी गीतकारांनी केलेली आहे ती ती ठीक आहे की अजून त्याच्यात काम करायचं. एकंदरीत ह्या बारकाव्यांमुळंच सिनेमाला खूप वेळ लागला. म्हणजे जवळपास साडेचार पाच आता हे पाचवं वर्ष आहे सिनेमाची प्रक्रिया सुरू होऊन पूर्ण व्हायला.
पण तृप्ती तुझ्याकडून जाणून घेईल, कारण चित्रपटाच्या टीजरमध्ये तुझे डोळे दिसतायत आणि हे सगळं एक प्रेम कहाणी म्हणजे म्हणजे मराठीमध्ये अनेकदा येते प्रेम कहाणी, पण तुमची प्रेम कहाणी कशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने तुम्ही सादर केली, मला ते तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
आपण मूवीमध्ये बघतो की सुरुवातीपासून म्हणजे कसे ते प्रेमात पडतात तिथून सुरुवात असते. तर अ, ह्या लव्ह स्टोरीचं वेगळं पण हेच आहे की अ, कधी प्रेमात पडले इथून सुरुवात नाही आहे. ते ऑलरेडी प्रेम प्रेमात पडलेले आहेत.
प्रेमातच
ऑलरेडी ते प्रेमात पडलेले आहेत. आणि अ, सजना आणि वंदीचं अ, ते एक अ, काय म्हणतो आपण त्याला, नटखट असं रिलेशन आहे दोघांचं.
नातं
अ, म्हणजे अ, सजना वंदीची चेष्टा करतो, वंदी रुसते. तर ते असं ते देवाणघेवाण आहे त्या अ, ह्याची.
पात्रांची.
हां, तर आणि म्हणजे मजा आली <chuckles> भाऊंसोबत काम करताना.
वा, तुझ्याकडूनही जाणून घेईल आकाश, तुझा कसा राहिला अनुभव?
माझं
तुझा अनुभव कसा राहिला?
अनुभव, मजा आली काम करायला. अं, सगळ्याच गोष्टी नवीन होत्या, भरपूर शिकायला मिळालं. भाऊंनी बऱ्याच गोष्टी शिकवल्या आणि म्हणजे सगळे नवीन प्रोसेस होती. म्हणजे शूटिंग काय असतं हे काय नाही आम्हाला काय माहिती पण नव्हतं कधी. ते मस्त कॅरेक्टरमध्ये जरा म्हणजे अं, बराच वेळ आम्ही कॅरेक्टरमध्ये राहत होतो.
हं.
सगळ्यांना एकमेकांना कॅरेक्टरनेच आम्ही हाका मारत होतो, बोलत होतो. त्यामुळे भारी वाटलं ते गोष्ट सगळ्या.
वा.
मी पहिल्यांदा पहिल्यापासून म्हणजे आधी कधी काय असं स्टेज डेअरिंग केलं केलेली नव्हती आणि रि साध्या मोबाईलमध्ये रील्स पण काढत नव्हतो. पण अं, ज्यावेळेस मी भाऊंपाशी गेलो त्यावेळेस भाऊ म्हणले ऑडिशन दे. मला आता म्हणलं कसं द्यायचं, म्हणलं डेअरिंग केली जरा आणि ऑडिशन दिलं. त्या टायमिंगला भाऊने सिलेक्शन केलं आणि तिथून परत मग ते ऑड त्याने आपले वर्कशॉप घेत ते घेत हे घेत वर्कशॉप घेऊन आप- म- हे केले सगळे, डान्सचे असेल, ॲक्टिंगचे असेल, सगळ्यांचे बॉन्डिंग असेल, ते वर्कशॉपमध्ये सगळं झालं. मग तिथून मग माझी डेअरिंग वाढली आणि अं, हे आतापर्यंत इथपर्यंत आलं.
पण मला हे जाणून घ्यायला आवडेल की एक ह्यांचं कॅरेक्टरायझेशन म्हणजे कास्टिंग करणं काय डोक्यात होतं? कारण या दोघांचे डोळे जे काय आहेत बोलतायत, त्यांचा वापर तुम्ही चांगला केला असेल, टीझरमध्ये जाणवतंय आम्हाला, तर त्याहीबद्दल.
अ, आत्ता ते जे बोलले तुम्हाला तिघं पण, तो जो रॉनेस आहे ना आणि ती जी ओरिजिनॅलिटी आहे तेच मला अपेक्षित होतं त्या फिल्मसाठी आणि त्याच्यात मला ते मला अपेक्षित सगळे रिझल्ट्स मिळाले. अ, याच्यातून तुम्हाला अंदाज आला असेल ती ती म्हणजे पॉलिश्ड काहीच नाही. अ, मी जर नाऊन ॲक्टर्स वगैरे घेतले असते तर माझ्या गोष्टीची जी रिक्वायरमेंट होती ना की अगदी रॉ आणि ओरिजिनल मला अपेक्षित असलेल्या सगळ्या गोष्टी, तर त्या कधी मिळाल्या नसत्या. त्यामुळं अ, एकतर ते अ, मुद्दाम बोललो मी की हे अ, का सिलेक्ट केलेले हे पात्र आहेत सगळे. सो हा एक पहिला त्याचा धागा. दुसरं तुम्हाला काय अपेक्षित होतं तो?
दोघांचे डोळे मी बघितले तर त्या डोळ्यांचा वापर तुम्ही टीझरमध्ये पण आम्ही डोळे आणि ते बघतोय.
हा, सिनेमात अजून जास्त तुम्हाला तसे शॉर्ट्स आणि अ, ह्या गोष्टी बघायला मिळतील की त्याच्यात अ, आपण अ, काय म्हणतो त्याला की अ, बऱ्याचदा डोळ्यानं बोलणं हा प्रकार असतो ना की अ, फक्त डोळे बोलतायत, तर तशा प्रकारचे पण खूप एक्सप्रेशन्स आहेत जिथे की खूप कमी डायलॉग आहेत आणि डोळे बोलतात आणि ते त्याच्यात बऱ्यापैकी म्हणजे अ, हे जरा अवघड असतं खरं तसं, पण बऱ्यापैकी अचीव अचीव केले.
हा, ते वर्क होणं. हां.
हा, बऱ्यापैकी अचीव झालेले त्या गोष्टी.
नक्कीच. पण सरांसोबत काम करण्याचा अनुभव म्हणजे त्यांच्या त्या क्षेत्रात, कलाक्षेत्रामध्ये ते लोकप्रिय आहेतच, पण चित्रपट करत असताना ते काम करत असताना त्यांच्यासोबत अनुभव कसा राहिला किंवा ते कॅरेक्टर तुम्हाला सादर करताना त्यांची झालेली मदत, या सगळ्या गोष्टी जर सांगितल्या थोडक्यात.
अ, भाऊंसोबत काम करताना मजाच आली. ते पहिल्यापासूनच म्हणजे चित्रकार होते. सुरुवातीला असं वाटायचं की एवढा मोठा माणूस आहे आणि अ, तर कास्ट केलंय, तर त्याचं थोडं हे वाटायचं. पण भाऊ एवढे फ्रेंडली होते आमच्यासोबत की आम्हाला असं कधी जाणवलंच नाही की अ, तो एवढा मोठा माणूस आहे आणि अ, आपण त्यांच्या फिल्ममध्ये काम करतो, असं कधीच कधीच नाही जाणवलं आम्हाला. तर ती एक अ, लय भारी गोष्ट होती माझ्यासाठी. आणि कॅरेक्टरसाठी म्हणायचं झालं तर असं वर्कशॉपमध्येच एवढं छान अ, सुहास मुंडे जे गीतकार आहेत, अ, त्यांनी आणि भाऊंनी या दोघांनी आम्हाला आमचे वर्कशॉप घेतले होते.
हं. हं.
आणि वर्कशॉपमध्येच म्हणजे फक्त अ, सजना या पिक्चरसाठीच नाही तर ओव्हरऑल म्हणजे ललित कला केंद्राचा जो ओव्हरऑल घेतो तो कोर्स आमचा इथं झाला सजनाच्या प्रोसेसमध्ये.
ओके.
एवढं छान वर्कशॉप घेतलं होतं या दोघांनी. आणि अ, मग त्या प्रोसेसमध्ये हळूहळू जेव्हा स्क्रिप्ट रीडिंग वगैरे झालं तेव्हा कॅरेक्टर मग समजलं की काय आहे वंदी बाबा ॲक्च्युअलमध्ये कशी आहे. तर मग तिथून मग अ, त्या स्क्रिप्टमध्येच एवढा जीव होता की म्हणजे लगेच क्लिअरली समजलं मला माझं कॅरेक्टर काय आहे ते. असं स्पेशली काय सांगायची गरजच नाही झाली, तिथंच क्लिअर झालं.
नक्की.
तर असं होतं. <chuckles>
वाह! ती उत्सुकतेने सगळ्या गोष्टी भरभरून सांगते आणि ते मला वाटतं ते कॅरेक्टर्स तुमचे आता चित्रपटात बघणं महत्वाचं ठरेल. पण लव्ह स्टोरी म्हटलं ना सर, की मग अ, sairat आता आठवतं अजूनही लोकांना. कारण sairat नंतर अशा पद्धतीच्या लव्ह स्टोरीज ज्या आहेत सातत्याने होत गेल्या. अनेक त्या यशस्वीही ठरल्या, काहींना वेगळ्या पद्धतीचं यश मिळालं. पण ते तो कुठेतरी थॉट की नाही हे तसं वाटू नये यासाठी काय केलं? कारण बऱ्याचदा ती अ, गावरान भाषा असेल किंवा मग अ, जोडी असेल, एकमेकांचे ते डायलॉग्स असतील, ती sairatची आठवण होते. तर ते इथे होऊ नये म्हणून काय तुम्ही गोष्ट लक्षात घेतली विशेष?
मुळात गोष्टच वेगळी आहे, गोष्टीचा धागाच पूर्ण वेगळा आहे, प्रेझेंटेशन पूर्ण वेगळं आहे. एका गोष्टीचं मात्र साम्य आहे, भाषा. कारण नागराज आणि त्याचे जे ॲक्टर्स आहेत त्यांचं गाव आणि माझं गाव काही फार अंतर नाही, अगदी मला वाटतं खूप जवळजवळच आहे मोहोळ आणि त्याचं जेऊर गाव, त्यामुळे भाषेमध्ये साम्य आहे.
बरं.
त्या व्यतिरिक्त जेवढं मला माहिती आहे त्यानुसार गोष्ट खूप वेगळी आहे आणि आता त्याच्याबद्दल जास्त बोलू शकत नाही, पण sairat आणि sajana ह्याच्याबद्दल काय बोलू तर एक गोष्ट असू शकते की ज्याच्यात साधर्म्य प्रेम, ती पण लव्ह स्टोरी आहे आणि sajana पण लव्ह स्टोरी आहे. मात्र दोघांचे वेज जे आहेत त्याला म्हणतो ना रस्ता, सुरुवात झाली प्रेमापासून तो शेवट कुठं जाऊन थांबतो, तर त्या सगळ्या गोष्टीमध्ये आणि प्रक्रियेमध्ये मात्र खूप जास्त फरक आहे. तिथं कुठंच तुम्हाला तुलना करायला संधी नसेल.
नक्कीच. आणि ते बघणं उत्कंठावर्धक असेल. पण अ, चित्र आणि चित्रपट असं तुमचं हे ट्रान्झिशन आहे. तर ते चित्रांमधून आता चित्रपटांकडे कशा पद्धतीने वळलं आणि ते का करावं असं वाटत होतं? कोणती गोष्टी तुम्हाला प्रभावित करत होती, इन्स्पायर करत होती चित्रपट करण्यासाठी?
सिनेमाची आवड खूप लहानपणापासून आहे, म्हणजे मला वाटतं भारतात सगळ्यांनाच असते. लहान असतात तेव्हा फार तर कोणाची चॉईस प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, पण सिनेमा एक खूप कॉमन गोष्ट आहे भारतीय लोकांसाठी. आणि मी कसं एटी टूचा आहे आणि तर तो काळ तर अजूनच जास्त सिनेमाला घेऊन भारी होता किंवा नवीन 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 सिनेमामध्ये खूप वेगवेगळे प्रयोग व्हायचे.
चित्रपटांची क्रेज होती.
हा, आणि खूप म्युझिकल सिनेमा यायचे, एक तो सिनेमामधला ड्रामा, ह्या सगळ्या गोष्टी. तर ते बघून बघून एवढं मनात बिंबल्या गेलेल्या गोष्टी किंवा स्वतःला त्यात स्वतःला बघणं, त्या हिरोच्या ठिकाणी स्वतःला बघणं, हे ह्या गोष्टी जनरली सगळे करतात. तर तिथून त्या सिन गोष्टीची सुरुवात झाली, सिनेमा बनवण्याच्या प्रक्रियेची, सिनेमाची आवड गोडी लागण्याच्या प्रक्रियेची. ती मला वाटतं खूप वर्ष मग सुरू होती सुरू होती सुरू होती आणि नंतर जरासे समज यायला लागल्यावर असं झालं की आता आपण फिल्म मेकर व्हायचं, म्हणजे दिग्दर्शक व्हायचं. पण काही गोष्टी अशा घडल्या लाईफमध्ये, मला वाटतं दोन हजार पाच सहा ह्या काळामध्ये, सातमध्ये, की चित्र चित्रकलेच्या एका यशामुळं, म्हणजे एक चित्राला माझ्या एका art society of India, Bombay art society अशा वेगवेगळ्या ठिकाणी पुरस्कार मिळाले, ते प्रदर्शनाला गेली आणि तिथून ते विकलं गेलं, पैसे मिळायला लागले, प्रदर्शन व्हायला लागले आणि मलाही चित्र काढण्यात खूप मजा यायला लागली, कारण ती ती पण आवड लहानपणापासूनची. तर मग मधल्या काळात तो सिनेमा थोडा दूर गेला आणि चित्र फक्त चित्र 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 असं होतं. आणि मला वाटतं लॉकडाऊनमध्ये परत ती संधी मिळाली मला, वेळ पण होता, सगळ्या गोष्टी थांबलेल्या होत्या आणि त्या काळामध्ये लिहायला सुरुवात केली आणि चित्रकलेकडनं सिनेमाकडं आलो, असं आत्ता मी सांगू शकतो.
पण एम एफ हुसेन यांनी पण गजगामिनी केला होता. म्हणजे ते तेव्हा जेव्हा चित्रकार एखादा करतो ना चित्रपट, म्हणजे ते बघताना वेगळंच वाटतं. ते चित्रपटाचं नाही काही, कारण रंगसंगतीचा खेळ त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात असू शकतो. तर तुम्ही अ, ते होऊ नये तो त्याकडे लक्ष दिलं होतं का, की तसं काही वाटू नये?
आ, नाही, गजगामिनी हा फक्त त्यां म्हणजे खूपच काय म्हणू त्याला आर्टिस्टिक होता किंवा तो काही मास ऑडियन्ससाठीचा नव्हता किंवा तो काहीतरी सोशल भाष्य करतो वगैरे अशा प्रकारचंही काही नव्हतं. मात्र सजनाचं तसं नाही. सजना हा अत्यंत ग्राउंड रूटवरचा मातीतला सिनेमा आहे. म्युझिकची त्याला जोड आहे, पात्रांच्या अभिनय आणि या सगळ्या गोष्टी तर आहेच. तर तुम्हाला टीजर गाण्यांमधून त्याची झलक दिसत असेल. पण चित्रकारांचे अजूनही खूप सिनेमा आहेत की आपण उदाहरणादाखल घ्यायला गेलो तर म्हणजे दादासाहेब फाळके पण जे जेचेच विद्यार्थी आहेत, सत्यजित रे पण तिथलेच आहेत, बाबूराव painter, आणि बाहेर तुम्ही अगदी हॉलिवूडमध्ये बघाल तर वॉल्ट डिझनीपासून ती नाव आहेत. त्यामुळे चित्रकारांसाठी सिनेमा हा काही नवीन नाही, चित्रकारांनीच त्या गोष्टी पुढे आणल्या आणि मोठ्या केल्या असं आपण म्हणू शकतो. सो हा, मात्र इथं तस त्या अंगाने त्या अर्थाने बघायला गेलं तर भारतात मात्र खूप कमी चित्रकार दिसतात जे फिल्म मेकिंगमध्ये आहेत.
पण तेच बघणं महत्वाचं असेल की तुमच्या त्या पेपर पॅलेटमधले जे रंग आहेत आता या चित्रपटाच्या माध्यमातून ते कशा पद्धतीने तुम्ही सादर केलेत ते अ, त्यासाठी उत्सुक आहोत आम्ही. पण या सगळ्या मुलांकडनं मला बेस्ट मोमेंट तुमच्या सेटवरचे जाणून घ्यायचे, कारण अनेकदा असं होतं की मजा मस्तीही होते, अनेक दंगाही होतो, मात्र सर आहेत, सर स्ट्रिक्ट आहेत का सेटवर काय? म्हणजे मला तुम्ही थोडीशी आतली माहिती द्या मला. मला सेटवरचे किस्से सांगा ना थोड्या, काही आठवणी असतील तर. तिघांनी.
सर अजिबात स्ट्रिक्ट नाही आहेत. त्यांनी फुल आम्हाला फ्रीडम दिलं ॲक्टिंग करताना. तर ते आता जसे दिसत आहेत तसेच आहेत आणि बहुतेक त्यांच्यातला थोडाफार गुण आम्ही घेतलाय.
बरं, कोणते गुण घेतले?
<laughs> त्यांचा काइंडनेस म्हणा किंवा साधेपणा, अ, ह्या हे सगळे थोडेफार आम्ही प्रयत्न करतोय <laughs> घेण्याचा.
पण सेटवरचे बेस्ट काही मेमरीज आहेत का?
अ, सेटवरचं भरपूर आहेत तसे, अ, पण मला एक आता सांगावंसं वाटतंय. पहिला दिवस होता सेटवरचा आणि म्हणजे एरवी मोबाईलवरती वगैरे वर्कशॉपच्या वेळेस एक बेसिक आयडिया येण्यासाठी मोबाईलवरती शूट केलं जायचं.
हम्म. बरं.
पण पहिला दिवस होता आणि ते सगळे लाईट्स आणि मोठे मोठे कॅमेरे हे ते, तो तामझाम सगळा, तर अ, थोडासा नर्वसनेस होता आणि पहिला टेक झाला, एक वन शॉट असा तो वॉकिंगचा आहे एक, तर अ, तो झाला आणि सगळे एकदम भाऊ वगैरे एकदम हसत आम्हाला मिठी वगैरे मारली, लय भारी लय भारी असं म्हणले. <laughs> ते, ते मला अ, खूप आठवणीत राहणारा क्षण आहे ते माझ्यासाठी.
बरं. वा.
माझा एक सॉन्ग मध्ये बघितलंय तुम्ही की खांद्यावर घेतलेला आहे मी हिला आणि पडतोय दोघं.
हम्म.
त्याचे त्याची एक गोष्ट सांगतो की त्या सीनला आम्ही जेव्हा तो सीन करत होतो तेव्हा खाली काहीच हातरलेलं नव्हतं आणि माती अशी एकदम घट्ट झालेली.
बर.
भाऊ म्हणले फक्त कोपरं डोकं सांभाळा, बाकी काय होत नाही, चला.
काय म्हणता, बापरे.
हा. मग आमचं ते बराच म्हणजे भरपूर टेक झालते त्याला, म्हणजे कॅमेरा अँगल चेंज वगैरे करायच्या वेळेस ह्याला प्रत्येक वेळेस खांद्यावर घ्यायचं, काय ते काय लावलेलं नव्हतं, काय सेफ्टी नव्हती, काय नाही.
हा.
प्रत्येक वेळेस उठायचं, परत झाली की बसायचं, परत उठायचं, चालू.
ढोपरे फुटले का तुमचे?
मी जाम झालतो पार
बर.
तेवढंच. पण ते आणि आमचं आणि भाऊंचं असं सेटवर असं नातं होतं की असं डिरेक्टर कधी आम्हाला वाटले नाहीत, म्हणजे असं त्यांनी असं कधी हेच करा तेच करा असं का झालं कधीच नाही. जसं आहे तसंच फुल फ्रीडम, काय वाटलं करू वाटलं करा, मला सांगत जावं असं.
आणि एक की, अ, ह्यांनी एवढ्या सेफ पद्धतीनं मला पाडलं ना की मला, मला तर काय जाणवलं नाही.
नाही लागणार ना, बेस्ट आहे.
<laughs> त्याला.
तुझा अनुभव सांग, म्हणजे तुझे काही किस्से सांग मला.
माझ्या आठवणीत राहणारा एक सीन आहे, फाईट सीन होता. फाईट सीन चालू होता आणि सजना आणि सजनाचा एक मित्र असतो, तो मला मारतो.
हम्म.
आणि त्यात आर्ट डिपार्टमेंटनं काय केलं होतं, डमी लाकडं बनवली होती.
हम्म.
मग ते डमी लाकडं बनवली होते ना, ते काय व्हायचे, मारताना ते जोरात मारायचं ना, ते चाप्प करून लागायचं, चापकावून लय जोरात, आणि ते लागायचं.
काय हो?
आता सीन तर चालू आहे, मग ही काय कसं लागलं कसं म्हणायचं.
हा. बरं.
आणि ते करत करत आणि ते मग काय व्हायला लागलं, सीन चालू असताना ते डमी लाकूड असं झोपायला लागलं, म्हणजे मारताना असं पूर्ण वाकायला लागलं पूर्ण. मग ते मारल्यासारखं वाटत ना, खरं लाकूड असल्यासारखं.
हा. हम्म.
मग आर्ट डिपार्टमेंटनं परत एक अक्कल लढवली, शेवग्याची लाकडं घेतली वाढायली. शेवग्याच्या लाकडानं परत मार खाल्लाय मी.
तू खूप मार खाल्लायस
आणि वन म्हटले होते अक्षरशः पाठीवर होते ते, पण मी भावना सांगितलं नाही, म्हणजे झालं होतं माझ्या सहन केलं ती गोष्ट.
हम्म.
आणि ते जरा ऍक्टिव्ह मध्ये असल्यामुळे मी जरा म्हणलं करून घ्यावं तेवढं आहे. पहिलं
तुझी भूमिका मी नक्की बघणार आहे, कारण काय खरं खरं मार खाल्लायस.
पहिल्यांदाच जागाय भेटले गोष्ट ऍक्टिंग मध्ये, त्याच्यामुळे ती करून टाकली. तो आठवणीत राहणार सगळ्यात क्षण.
तुम्ही सगळेच ज्या पद्धतीने चित्रपटाबद्दल सांगते त्यामुळे आमची उत्सुकता वाढली आहे चित्रपट बघण्यासाठी. I hope प्रेक्षकांना नक्कीच आवडेल जेव्हा हा चित्रपट प्रदर्शित होईल आणि ही नवी जोडी देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना या चित्रपटासाठी.
Thank you.
Thank you.